तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका पुन्हा एका एका नवीन व्हिडिओत. खूप दिवस झाले आपला काही व्हिडिओ आला नाही, काय थोडं कामं खूप चालू होते. तर आता याच्यापुढं रेग्युलर कॉन्टेंट येईल, पेजला सबस्क्राईब करून घ्या, ठेवा. ओके. आणि पासवर्ड तुम्हाला three step two step sorry. तर ही आपली डिझाईन आहे मेन, छान अशी डिझाईन सिम्पल बनवली, एवढं काही मी असं एडिटिंग नाही केलं याच्यात. तर खूप सुंदर झालेली डिझाईन. ठीक आहे, तर आपण आता सुरुवातपासून बघू पूर्ण कसं झालं. ओके, तर काही शेप्स वगैरे ॲड करून याच्यात नाव वगैरे इन्फिनिटी फॉर्म वापरलेला आहे. ठीक आहे, तर तुम्ही पॉलिटिकल डिझाईन म्हणून सुद्धा वापरू शकता, अशी बनवली होती पॉलिटिकल. ठीक आहे, त्यानंतर एक मिनटं मी ही लेअर क्लोज करतो. तर याची साईज थांबा एक मिनिट दाखवतो. याची साईज पिक्सल्समध्ये पिक्सल ओके दोन हजार बाय बावीसशे पिक्सल्स, पाचशे रिझोल्युशन ठेवलं होतं या साईजसाठी. सर्वात पहिले हे बॅकग्राऊंड घेतलं, ही काही डिझाईन केल्यावर आवडलं नाही मला, त्याच्यामुळं मी कॅन्सल केलं नंतर. ओके, तर हे बॅकग्राऊंड केलं मी फायनल, ते बॅकग्राऊंड घेतलं. त्यानंतर हे त्याला लिनियर डॉज, एक ब्रशने लिनियर डॉज मारला, चंद्र असं थोडं चमकून दिसावं म्हणून. ओके, त्यानंतर हे झाडाचं पी एन जी ॲड केली मी. त्यानंतर हा रेक्टँगल घेतला. तर या रेक्टँगलचं जवळजवळ मी कलर या बॅकग्राऊंडनुसार घेतला होता. तर हे काय ॲड केलं हे ब्रश, तर हा ब्रश टूल मी हे बघा हे वाफा वाफाचं थोडं बनवायचा प्रयत्न केला होता, कारण की असं चांगलं त्यामुळं थोडं दाखवलं आपण त्याच्यात. तीच इमेज मी डाऊन साईडला सुद्धा ॲड करून घेतली, थोडं मिरर रिफ्लेक्शन दाखवायचं करतं. त्यानंतर आपण ॲड केलं हे नाव मेन टेक्स्ट आहे आपलं, इन्फिनिटी फॉन्टमध्ये बनवलं आहे. याला बनवायला पण खूप मेहनत लागली. हे बघा लेयर्सच्या पॅनलमध्ये साधे साधेच फॉन्ट आहे बनवलेला हा फॉन्ट. ओके, हे आपलं शुभेच्छा टेक्स्ट, हे आपलं मेन टेक्स्ट हेडिंग. तर पहिला पासवर्ड आहे कोजागिरी. ठीक आहे, परत एक खाली पण ॲड करून घेतलं टेक्स्ट. त्यानंतर आपण हा दुधाचं या वापरला. ओके, त्या दुधाचं हे सर्कल टाकलं, मग त्याच्यात ॲड केलं. दुसरा पासवर्ड आहे आपलं डिझाईन. ओके, त्यानंतर आपला हा लोगो, त्यानंतर हे काही शेप्स ॲड केले मी. ओके, हे शेप्स थोडं डिझाईन चांगली वाटते ॲड केलेलं. त्यानंतर कलर कॅमेरा फिल्टर मारले याला, तर अशी सुंदर डिझाईन अशी तयार झाली. हाय क्वालिटी डिझाईन आहे. पेजला नक्की आपलं सबस्क्राईब करा. याच्या पुढच्या रेग्युलर आपण डिझाईन देत राहू. ही पण एक सुंदर आहे, तुम्ही याला ही पण डिझाईन वापरू शकता. ओके, छान अशी डिझाईन तयार झालेली आहे. आणि हे वेक्टर मी ए I through generate केलेलं आहे. याच्यावर पण मी लवकरच व्हिडिओ आणेन. धन्यवाद. नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासमोर घेऊन येतच राहील. त्याबद्दल काही पासवर्ड हा दोन स्टेपमध्ये दिलेला आहे, मिळालंच असं. धन्यवाद.